नमस्कार शेतकरी मित्रांनो, गव्हा पिकासाठी जर ही फवारणी आपण वापरली तर खतरनाक फुटव्यांची संख्या, त्यामध्ये वंबीचा आकार आणि पुढे चालून दाणा जाड बांधण्यासाठी ही फवारणी आपल्याला पुढे चालून काम येणार आहे. ही पहिली फवारणी अशा स्टेजमध्ये आपल्याला वापर करायचा आहे. चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस नक्की करायचं आहे, कारण की अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती आपल्याला या z nine मराठीमध्ये बघायला भेटते. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे तेरा चाळीस तेरा, तेरा चाळीस तेरा वापर करत असताना शंभर लिटर पाण्यासाठी आपल्याला तेरा चाळीस तेरा घ्यायचं आहे पाचशे ग्रॅम. त्यामध्ये आपल्याला एक मायक्रोन्युट्रियंट घ्यायचं आहे, ज्यामध्ये एन पी कॉम्बी किंवा कोणत्याही पद्धतीचं zinc, calcium, boron, magnesium, ferrous अशा पद्धतीचं एक मायक्रोन्युट्रियंट आपल्याला तेरा चाळीस तेरामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याला जे एचा वापर करायचा आहे. जे एने पुढे चालून जबरदस्त पद्धतीचा आपल्या गव्हाला साईज किंवा जबरदस्त पद्धतीचा आकार हा प्लॉट आपल्या गव्हा पिकावरती दिसून येणार आहे. त्यामध्ये आपल्याला एक कोणत्याही पद्धतीचं कीटकनाशक किंवा एक साधं कीटकनाशक ज्यामध्ये कॅनॉन हमला अशा पद्धतीचे कोणतंही कीटकनाशक घ्यायचं आहे. ही फवारणी आपल्याला काढत असताना पाणी भरून आपल्याला ही फवारणी द्यायची. हिचा जबरदस्त असा प्लॉटमध्ये रिझल्ट येणार आहे. हा व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे. भेटूया कोणत्या नवीन व्हिडिओसाठी. चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईब नक्की.